हे गाईज, आम्ही निघालोय गावी. रात्रीचे 11:30 वाजलेत आणि आता आमचा प्रवास सुरू झालाय. इथून आम्ही कल्याणला जाणार आहे, तिथे माझ्या नंदेला घेणार आहे आणि तिथून आम्ही निघणार आहे कराडला जायला. आमचं गाव आहे कराड. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा, खूप छान ब्लॉग राहणार आहे. बघा आमचा प्रवास आमच्यासोबत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Anjali chi duniyaमध्ये. तर आज आम्ही निघालो आहे गोरेगावमधून कराडला जायला. कराड माझं गाव आहे, म्हणजे माझं सासर आहे. तर आम्ही दोघेच इथे राहतो मुंबईमध्ये. आणि जाताना कल्याणला माझी नणंद राहतात, त्या दोघांनाही मला घेऊन जायचं होतं. त्यांचाच फंक्शन होता गावी, त्या प्रेग्नेंट आहेत, तर त्यांचं डोहाळे जेवण आहे यामध्ये या मंगळवारी, त्याच्यासाठी आम्ही चाललो होतो. जाताना पहिल्यांदा आम्ही थांबलो CNG भरायला. CNGला खूप मोठी लाईन होती आणि ह्यांचं बघा माझ्यासाठी गाणं बोलायचं चालू होतं, टाइमपास. मला ऐकवलं असतं पण गाडीमध्ये गाणी सुरू होती, कॉपीराईट येईल म्हणून मी वॉल्यूम ऑफ केला. आणि आमचा नंबर लांब होता तोपर्यंत विचार आला की चला खायला घेऊन येऊया काहीतरी टाइमपाससाठी, कारण गाडीमध्ये बोर होतं बसून. मग मी यांच्यासाठी चिंगम घेतला, कारण ड्राईव्ह करताना झोप येऊ नये म्हणून. आणि मला चोकोबार आणि खायला घेतलं थोडं चिप्स वगैरे हलके फुलके टाइमपाससाठी. ते घेऊन मी आले आणि बघितलं तर अजून आमचा नंबर आला नव्हता. मग मी थांबले तिथेच. नंतर आमचा नंबर आला, CNG भरून झाला. आणि हे बघा मी काय खायला आणले ते तुम्हाला दाखवते. आणि चला चालू झाला आमचा इथून प्रवास. खूप कंटाळा येतो, खूप लांब प्रवास करायचा आहे, 7 ते 8 तास लागतात पोहोचायला, पण आता काय ऑप्शन नाही. नंतर आम्ही 1 वाजता पोहोचलो शिवानताईच्या घरी, म्हणजे कल्याणमध्ये. गेल्यानंतर ऑलरेडी त्यांना सांगितलं होतं तयारी करून बसायला, त्यामुळे त्या तयारीत होत्या. आणि इथे बघा आमची चालू आहे बोलणं, ते ऐका. दरवाजा माझा ओपनच आहे वाटतं, तयारी करून बसले.
जागी आहे.
झोले चालले झोले, हे बघा. शिवानीताई 7 महिने आता माहेरीच राहणार होत्या, कारण डिलिव्हरीनंतर पण त्या तिथेच राहणार होत्या. त्यामुळे आम्ही खूप सारं सामान घेऊन त्यांचं निघालो होतो. आणि हे बघा आमचा प्रवास. हे खोपोलीला आम्ही पोहोचलो. इथं व्ह्यू छान दिसत होता म्हणून मी शूट घेतला. नंतर हा टनल आहे, खोपोलीचाच टनल आहे, खूप मोठा टनल आहे. इथे पण छान वाटतं बघायला. आम्ही जाताना रात्रभर मी जागीच होते, कारण मी फ्रंट सीटला बसले होते. यांना झोप येऊ नये म्हणून मीही झोपले नव्हते. ते बोलत होते झोप, पण मी काही झोपलेच नाही. असा आमचा मस्त प्रवास सुरूच होता, गाणी ऐकत ऐकत गप्पा मारत. नंतर थोडंसं शिवानताईंना बोलले की तुम्ही झोपा, आराम करा. मग त्या झोपल्या आणि नंतर आम्ही चहा प्यायला थांबलो, कारण मला खूप कंटाळा आलेला, झोप येत होती. मग चहा घेतला आणि इथे बघा आमची मस्ती, अशीच मस्ती चालू असते आम्ही सोबत असलो की.
इकडे इकडे.
मला वाटलं फोटो काढायचा. तुम्ही पिताय चहा?
नको, तुम्हीच प्या.
आम्हीच प्या. खायला.
जाता जाता सकाळचे किती 3 वाजले होते आणि आम्ही CNG भरायला साताऱ्याच्या इथे थांबलो, कारण कराड साईडला जवळपास CNG नाही, कोल्हापूरला जावं लागतं. आणि आम्ही बाहेर उतरलो तर खूप थंडी होती. शिवानताई मी कुडकुडत होतो थंडीमध्ये, त्यामुळे मी त्यांना हसत होते की त्यांनी जादूसारखं ते डोक्यात टोपी घातली होती. आणि पहाटे पहाटे आम्ही पोहोचलो मल्हारपेठ, म्हणजे शिवानताईचं सासर आहे ते. जाताना खूप रस्ता खराब होता, त्यांच्या इकडे रस्त्याची कामे सुरू होती, त्यामुळे आम्हाला जरा जास्तच वेळ लागला पोहोचायला. पोहोचता पोहोचता सकाळचे 7 वाजले तिथे पोहोचायला. पोचल्यानंतर हे बघा त्यांचं साहित्य काढलं, त्यांच्या खूप साऱ्या बॅग होत्या, त्यामुळे आम्ही बोलत होतो की किती सामान घेऊन आले. आणि मग त्यांच्या घरी गेलो, त्यांच्या घरच्यांशी भेटलो, सासूबाईंशी वगैरे, फ्रेश झालो, थोडा चहा घेतला, ब्लॅक टीच घेतली आम्ही दोघांनी पण. आणि जास्त वेळ काय थांबलो नाही, 5-10 मिनिट थांबलो आणि निघालो आमच्या घरी जायला. कराडमध्ये तळमावले आमचं गाव आहे, तिथं जायचं होतं, आरामही करायचा होता कारण खूप कंटाळा आला होता. मग हे बघा जाताना नारळाची झाडे वगैरे खूप छान, गावी एक मस्तच वातावरण असतं. काय सांगू आता तुम्हाला तर माहीतच असेल, सगळ्यांना गाव आवडतं, आम्हाला दोघांनाही खूप गाव आवडतं. आम्हाला गावीच राहायचं आहे, पण काय जॉबसाठी मुंबईला राहावं लागतं आहे, ऑप्शन नाही दुसरा म्हणून, नाहीतर आम्हाला म्हणजे गावावरून मुंबईला यायची इच्छाच होत नाही. मग पोहोचलो. असं जाताना गाडीतून खूप छान व्ह्यू दिसत होते, सूर्यदेवाचे दर्शनही झाले सकाळी सकाळी. हा घाट आहे आमच्या इकडचा, खूप मोठा घाट आहे, इकडे रस्ता खूप छोटा आहे, पण विशेष आहे या घाटाचं की इथे एकही ॲक्सिडेंट होत नाही, म्हणजे खूप छान घाट आहे हा. नंतर आमच्या गाडीच्या आडवी माकडेही आली होती, पण तेव्हा माझा कॅमेरा ऑफ होता, नाहीतर मजा आली असती बघायला. खूप छान ते येऊनच बसले, जातच नव्हते. मग हॉर्न देऊन देऊन त्यांना म्हणजे घालवलं रस्त्यामधून आणि मग आम्ही पुढचा प्रवास सुरू केला. आणि हे बघा माझा चेहरा किती थकला आहे, खूप मी थकले होते, कारण त्याच्या 2 दिवस आधीही मला व्यवस्थित झोप नव्हती, जागरणच होतं, त्यामुळं माझा चेहरा पूर्ण डाऊन झाला आहे. हे मला टाइमपास करत होते, हसवत होते मला, बोलत होते बघ पोहोचलो आपण आपल्या गावी. आणि हे बघा, हे गाडी पार्क केली बिल्डिंगमध्ये आणि आम्ही आमच्या घरी आलो. हे आहे माझं घर, म्हणजे माझं सासर आहे, पण हे माझं मला माहेर वाटतं, कारण मला खूप इथं प्रेम मिळतं. असं मला वाटतच नाही की मी माझ्या सासरी आले. माझे सासू सासरे खूप प्रेमळ आहेत, तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये ते बघायला मिळतील. इथे आलो तेव्हा पप्पा कामावरती गेले होते आणि मम्मी आंघोळ करत होत्या, त्यामुळे आल्या आल्या काही तुम्हाला बघायला नाही मिळणार. नंतर मी घरामध्ये गेले, बॅग वगैरे ठेवल्या आणि तुम्हाला दाखवते आमच्या मागच्या दाराला आमची चूल आहे, त्याच्यावरती थंडीमध्ये आम्ही पाणी गरम करतो. खूप थंडी होती, मग पप्पांनी मला पाणी तापवून ठेवलं होतं कडक कडक. हे बघा, हा शाळू आहे आमच्या म्हणजे आमच्या घराच्या मागच्या साईडला शेतात शाळू लावलेला आहे आणि ही आमची चूल. तर तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला खूप खूप प्रेम द्या. धन्यवाद.